खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Mhasoba यात्रेनिमित्त बेडग केसरी भव्य बैलगाडी शर्यत मोठ्या उत्साहात आणि हजारो बैलगाडा शर्यतप्रेमींच्या उपस्थितीत पार पडली. शर्यतीला सांगली जिल्ह्याचे नेते विशालदादा पाटील, सुशांतदादा खाडे, मोहन वनखंडे सर, अमरसिंह दादा पाटील, राजेंद्र नागरगोजे सर, बाळासाहेब ओमासे, राहुल हंगे साहेब, डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे तसेच राजेंद्र नागरगोजे सर युवा मंच, बाळासाहेब ओमासे युवा मंच, अमरसिंह दादा पाटील युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने या बैलगाडी शर्यती भरवण्यात आल्या. योग्य दमदार नियोजनात हा शर्यतीचा थरार अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. डोळ्याचं पारणं फेडणारं मैदान बैलगाडी शर्यत शौकीनांना पाहायला मिळालं. जनरल बैलगाडी शर्यत प्रथम क्रमांकाचे बक्षीस रुपये 1,11,111 शानूरभाई, द्वितीय क्रमांकासाठी बंडा खिलारे, तृतीय क्रमांक अनिल बंडकर अशी गाडीवानांनी चमकदार कामगिरी केली. वेगवेगळ्या गटातील स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडल्या. या शर्यतीसाठी विविध मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बैलगाडा शर्यत कार्यक्रमाचे निवेदन सयाजी शिंदे यांनी केले. Sunil Patil, 7 Star News, Miraj.
आज हे भव्य आणि दिव्य असं बैलगाडी शर्यत या बेडगमध्ये पहिला कधी झाल्या नव्हत्या, म्हणजे भविष्यात ही अशा पद्धतीने होतील. आणि आज या ठिकाणी अमरदादा युवा मंच, राजेंद्र नागरगोजे युवा मंच, बाळासाहेब ओमासे युवा मंच यांच्या संयोजनानं आणि जे संयोजन कमिटी म्हणून काम केले ते सर्वच मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व ग्रुपचे तिन्ही युवा मंचचे पदाधिकाऱ्यांनी आज खरंच कौतुकास्पद काम केलं आहे. आणि इतक्या सुंदर आणि बरोबर आम्हाला सुद्धा वाटलं नाही, आमच्या अपेक्षेच्या पुढचं हे काम या नियोजन कमिटीने केलेलं आहे. आणि असेच कार्यक्रम पुढे होतील. सर्व सर्व कार्यक्रम पहिल्यापासून कुठलाही गालबोट न लागता झाला आणि अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन पूर्ण दिवसात इतक्या गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा चांगलं नियोजन लावलं. मी सर्वच बेडगमधल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा, आमच्या संयोजन कमिटीचा आभार मानतो. यापुढे असंच चांगली कामं.
बोला सर, बोला सर.
आज बेडग येथे या पार पडलेल्या बैलगाडा शर्यत आणि या शर्यतीच्या निमित्तानं बेडग गावाला, बेडगच्या पंचक्रोशीला, सांगली जिल्ह्यातील तमाम बैलगाडा शर्यती शौकीनांना एक खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारा असा क्षण, डोळ्याचं पारणं फेडणारी अशी ही स्पर्धा तिथं हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. बैलगाडा म्हणाल तर प्रत्येक गटामध्ये 20-25 20-25 बैलगाड्यांची नोंदी झाल्या. हे याचंच द्योतक आहे की बेडगेमध्ये अतिशय निष्पक्षपातीपणे, अतिशय चांगले संयोजन आणि नियोजन करून या ठिकाणी या स्पर्धा घेतल्या जातात. बेडगेचा जो पट्टा आहे हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध व्हावा अशा पद्धतीचा पट्टा आहे, कारण बैलाच्या पायाला पत्री नसेल तरी सुद्धा या पट्ट्यावर बैल पळू शकतो, त्याच्या पायाला कोणतीही इजा होऊ शकत नाही. अशा पद्धतीचा बेडगेचा पट्टा असणारा हा पट्टा आणि या पट्ट्यावर या पार पडलेल्या शर्यती, या शर्यतीसाठी आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर मंडळी, या सर्वांनाच या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि या पुढच्या काळामध्ये बेडगमध्ये आज या आमच्या तिघांच्या नावावर 3 युवा मंच या ठिकाणी काम करतायत, ते निश्चितपणानं या पुढच्या काळामध्ये बेडग गावाला एक वेगळी दिशा आणि एक बेडग गावाचा एक नेमका पद्धतीनं कशा पद्धतीनं विकास व्हावा या दृष्टीनं काम करत राहतील. बेडग गावातील सर्व गोरगरीब सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी झटण्यासाठी हे निश्चितपणानं आमचा सर्व ग्रुप या ठिकाणी झटेल, एवढंच या ठिकाणी या निमित्तानं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पद्धतीनं खिलाडू वृत्तीनं या आजच्या या स्पर्धा पार पडलेल्या आहेत आणि अशा स्वरूपानं स्पर्धा जर पार पडत गेलं तर लोकांच्यातला एकोपा, सर्वांच्यातला एकजुटीनं काम करण्याचा सहभाग आणि सामंजस्यपणा या ठिकाणी प्रदर्शित झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज बेडग पंचकृषीमध्ये बाळासाहेब उमाशे, राजेंद्र नागोरे सर व स्वतः मी आणि आमच्याबरोबर सर्व आमचे सहकारी कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी मोठ्या वेळ देऊन आपला वेळ पणाला लावून आमचे बेडगावचे डेप्युटी सरपंच संभाजी नागरोजे, राहुल अंगे साहेब, परशुराम उर्फ बंडू नागरोजे साहेब, त्याचबरोबर असंख्य सर्व कार्यकर्ते ज्यांनी आपल्या नोकरीतला, कामातला रविवारचा आज सुट्टीचा वेळ बाजूला ठेवून या ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्त पद्धतीने स्पर्धा पार पाडण्यासाठी ज्यांनी योगदान दिलं, वेळ दिलं, त्या सर्वांचं मी आभारी मानतो आणि असेच युवा मंच.